नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालयासमोर खडक माळेगाव, तालुका निफाड येथील विनोद अशोक भोसले यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू केले आहे. आज तिसरा दिवस असूनही शासन व प्रशासनाचा कोणताही अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही. भोसले यांचे उपोषण दलित मालकीच्या जमिनी बळकवण्याच्या विरोधात असून त्यांनी मागणी केली आहे की या जमीन मूळ मालकांना परत मिळाव्यात, तसेच मागासवर्गीयवरील अन्याय अत्याचार थांबवावा आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आरोपींवरती कठोर कारवाई करावी. भोसले यांच्यावरती गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे, तरीही आरोपी मुक्त फिरत असल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे दोषींवरती त्वरित कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी त्यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी रमेश गणकवार, नाशिक.
आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी नाशिक जिल्ह्यातील पोलीस टाईमचे संचालक मंडळ, त्यामध्ये योगेशजी घोलप, रमेशजी गणकवार सर यांनी आमच्या उपोषणाची दखल घेऊन आमची मागणी शासकीय स्तरावर पोचवत आहेत. त्याबद्दल आमच्या संपूर्ण उपोषण कार्यकर्त्यांच्या वतीने मी सर्वात प्रथम पोलीस टाईम न्यूजचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानेल, कारण की आज आम्ही उपोषण या ठिकाणी करत आहोत. तीन दिवस झाले, आमच्याकडे प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती याकडे दखल घेत नाहीये. आज आमच्या गंभीर स्वरूपाच्या मागण्या या ठिकाणी मांडत आहोत. म्हणजे एका प्रकारे भारतीय संविधानावर हल्ला होत आहे आणि हल्ला होऊन देखील आम्ही आमची उपोषण या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर चाललेलं आहे आणि विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज तिसऱ्या दिवशी कुठल्याही प्रकारची यंत्रणा आमची दखल घेत नाहीये. म्हणजे एक प्रकारचं प्रशासनाला आम्हा दलितांना संपवायचं आहे की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित होत आहे. आता आम्ही पहिली मागणी ही केलेली आहे, ॲट्रॉसिटी कायदा, ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर आरोपींना तात्काळ अटक करावी लागते, पण आरोपींना ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर तात्काळ अटक होत नाही. जर आमची ॲट्रॉसिटी जर संपवली तर जो पूर्वीच्या काळी जो दलित समाजावर, आदिवासी समाजावर जो अन्याय अत्याचार व्हायचा, त्या अन्याय अत्याचाराला कदाचित सरकारला किंवा प्रशासनाला वाढ द्यायची आहे, म्हणून प्रशासन आमच्या आंदोलनाची दखल घेत नाहीये. गुन्हा दाखल झाल्यानंतर वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस पोलीस प्रशासन त्यांना अटक करत नाही आणि मंत्र्यांचा एक फोन जर गेला तर चोवीस तासाच्या आत आरोपी अटक केला जातो. म्हणजे मंत्र्यांच्या मंत्रीशाहीवर हे राज्य चालतं की काय, आता असंच म्हणावं लागेल आम्हाला तरी प्रशासनाला एक म्हणायचं आहे, आपण बाबासाहेबांनी आम्हाला राज्यघटना दिली आहे. या राज्यघटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे, स आर्टिकल एकोणावीस ना आर्टिकल एकवीस मध्ये जो राईट्स दिलेला आहे, या अनुषंगाने आम्ही संविधानिक मार्गाने आमची लढाई चाललेली आहे आणि या संविधानिक मार्गाने देखील आम्हाला न्याय पाहिजे आहे. आणि जी हुकुमशाही पद्धत जी आहे ही हुकुमशाही पद्धत कुठेतरी बंद केली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आमच्या जमिनी आमच्या नावावर असून देखील आम्हाला आमच्या जमिनीमध्ये घुसता येत नाही, म्हणजे एक प्रकारचा हा आमच्यावर अन्याय झालेला आहे. आज या ठिकाणी माझ्यासोबत उपोषणासाठी आदिवासी बॉईज ग्रुपचे संस्थापक सुनील भाऊ मोरे असेल, त्याचबरोबर नानाभाई गोडबोले असेल, जयजी नागरे असेल, सामाजिक कार्यकर्ता सामाजिक क्षेत्रामध्ये जे आहेत सोनालीताई केदारे रात्रंदिवस या उपोषणाच्या ठिकाणी आहे. त्यांना देखील सगळ्यांना या ठिकाणी परिवार आहे, पण समाजावर कुठेतरी अन्याय होतो, समाजावर समाजाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, यासाठी या संपूर्ण माय माऊला या ठिकाणी फक्त आणि फक्त न्याय द्यावा या ठिकाणी आले आहे. आणि पोलिसांनी आणि प्रशासनाने यांनी पळती भूळ घेतलेली आहे. यांना दलितांचे हत्याकांड झाले काय, दलित संपले काय, त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. जर असतं तर या ठिकाणचे आरोग्य खात्यातील लोक देखील आम आमची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आले, पण आरोग्य खात्यातला एकही कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही. म्हणजे आम्हाला एक म्हणायचं आहे, हे सरकार जे आहे हे सरकार गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गोल क्लब मैदानवरती येतात. आज एक जबाबदार पदावरती हे अधिकारी आहेत, जबाबदारी पदावरती हे मंत्री महोदय आहे, संविधानावरतीच आहेत. आणि जर संविधान वाचवण्यासाठी जर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत तर काय अडचण होती मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी भेट द्यायची? कदाचित मुख्यमंत्र्यांना देखील लाज वाटत असेल की बाबा हे दलित समाजातील लोक आंदोलन करत आहोत. पण आमचं देखील आव्हान आहे, आम्ही आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण समाजाला घेऊन नाशिक ते मुंबई आम्ही लॉंग मार्च काढणार आहोत आणि हे उपोषण इथूनच लॉंग मार्च कडे रवाना होणार आहे, याची देखील दखल या संबंधित प्रशासनाने घेण्यात यावी. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
या ठिकाणी विनोदजी भोसले त्यांच्यावर झालेला अन्याय आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी उपोषण करतायत, परंतु आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी यांची दखल घेतली नाही. आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या ठिकाणी रोखठोक पोलीस टाईम न्यूज, नाशिक रोड, रमेश गणकवार.